नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा चाळीसगावमधील आठवडे गावरानी बकरा बाजार आपण दाखवणार आहे. मित्रांनो, भरपूर दिवसापासून लंपीमुळे चाळीसगाव जो बैल बाजार आहे तो बंद होता, म्हणून फक्त बकरी बाजारासाठी धुळे ते चाळीसगाव यायला थोडं जड जात होतं. त्याच्यामुळे आता बक बैल बाजार पण चालू झालेला आहे आणि बकरी बाजार पण तुम्हाला मी आता दाखवणार आहे इथून पुढे. आता इकडे भाऊ आहेत खरेदीसाठी, काय चालू खरेदी आपण बघू. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. घेतलाय का विक्रीत का? कोणत्यात या आहेत का? खाट्या का बच्चे? बच्चेवाले. काय किंमत हिची? हां, पंधरा हजार. हिची दहा, हिची पंधरा. सगळीपाशी एक एक बच्चे का दोन दोन आहेत? दोन दोन आहेत का? मित्रांनो, दोन दोन बच्चे लावून आहेत. ही पण बघा बच्चे हिची. बरं, तुम्ही व्यापारी का? घरगुतीत का? बरं मित्रांनो, हे घरगुती आहेत. पहिलीच कमेंट आली आपल्याला रॉयल शेतकरी म्हणून. धन्यवाद दादा. तुमचे जे व्हॉट्सअप ग्रुप असतील तिकडे पण व्हिडिओ पाठवा. जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आजचा व्हिडिओ जसं जसं लोकांनी पाहिला पाहिजे. आज तुम्हाला जवळपास सगळेच बैल बाजार असेल किंवा बकरी बाजार असेल लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर इकडे दिसत आहे हे भाऊ व्यापारी दिसत आहे इकडचे. भाऊ नगर देवळा, हां, काय किमती आहेत? हां, हिची चौदा हजार, या दोघांची अठरा अठरा हजार. बरं, गाब नाही का? बरं मित्रांनो बघा, चौदा हजाराची, हिची अठरा अठरा हजार आहे. दोघींची अठरा हजार आहे का? बरं मित्रांनो, दोघींची अठरा हजार आहे, म्हणजे नऊ नऊ हजार रुपये म्हणताय. मित्रांनो, दादा व्यापारी आहेत. मोबाईल नंबर सांगा. पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठावन्न सत्याहत्तर झिरो नऊ. तुमचं नाव? गोपाल वाल्मिक पाटील. मित्रांनो, हे नऊ नऊ हजार प्रमाणे आहे. आणि किती म्हणले हिची? चौदा हजार रुपये. हो शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो, आजचा बाजार बघा. सगळ्यात अगोदर तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जो तुमच्या कमेंट येतात, खूप चांगला प्रतिसाद तुमचा भेटतोय. जेवढे लोक पाहत आहेत, लाईक वगैरे वाढवा, लाईक कमी दिसत आहे. हा अश्विन रावते विचारताय किंमत. ठीक आहे, किंमत विचारतो. कृष्ण हाय पुण्यावरून, गुड रॉयल शेतकरी इन. ठीक आहे, आता इकडे बघा जोडा दिसतोय. हे बघा, हा गुजरीमध्ये शेळी मित्रांनो, इकडची राजस्थानी गुजरीमध्ये. ही गावरानी गावरानी. बाजार बघा एकदा कसा भरलेला आहे. बाजार छान भरलेला आहे. तुषार महाजन, जय खानदेश भाऊ, जय खानदेश.
भैया, ये लाल बकरी की है क्या? हो दादा, नमस्कार. मित्रांनो, या दोन बच्चे लाल बकरी खाली आहे. काय किंमत सांगता दादा हिची? अठरा हजार. दोघी काय पाठ बोकड आहे का? हे बघा, खाली पावर बघू चला शेडीचा. दोघींचे अठरा हजार सांगताय. हे बघा.
नाही, हा मागा ना.
हा, ये उंडीचं काय सांगता? हिचे सोळा हजार. गाभण आहे का? हिचे सोळा. मित्रांनो, ही गाभण आहे बघा. बरं, हे बच्चे तुम्ही व्यापारी नगर देवळा का? मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो पंचवीस नव्वद चौवेचाळीस. तुमचं नाव?
आणि पाटील.
अनिप काटिक. चला, इकडे जाऊ आपण.
साडे दहा.
इकडे सौदा चालू आहे. इथे साडे दहा चालू आहे.
हा, चवळी चवळीचे चवळीचे ओरिजिनल कोणता आहे दादा ते? दहा, साडे दहा हजार रुपये पक्का.
चालू आहे मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे.
ले पैसा ले.
हे बघा.
म्हणजे एक वेळ कमी देऊ ना या पैसा साडे दहा.
शशिकांत दादा बैलांचे व्हिडिओ पण दाखवणार आहे. लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करेल जर जास्त वातावरण गरम नसतं तर.
साडे दहा बोल.
हो, बैल बाजार दाखवेल दादा. संदीप दादा बैल बाजार दाखवेल. हो पठाण, कैसे मांगे?
ये ग्यारह हजार की
ग्यारह की मांगी. भाई, वो गुजरी की क्या बोल रहे? गुजरी के तेरह हजार. मित्रांनो, खाट्या शेड्या.
साडे तेरा तेरा
बरं, चल.
पैसे एक रुपया
<laughs> मित्रांनो, हा जो बाजार आहे स्पेशल, ज्यांना पालतूच्या शेळ्या घ्यायचे, या बाजारात बच्चे कमी असतात, पण जे पालतूच्या शेळ्या असतात ते जास्त असतात. पण तरी आजच्या बाजारात आपण बच्चे वगैरे पाहणार आहेत. बच्चे इकडे दिसत आहे, काठेवाडीचे बच्चे आहेत, गावरानीचे बच्चे आहेत. हे बघा, चालू इकडे सौदे. भाऊ, काय किंमत आहे बच्चांची?
बच्चांची किंमत या दादांची
बच्चांची किंमत काय
ते तिघांचे पाहिजे का?
तिघांची?
हे पाठ आहे बरं.
हा, ठीक आहे ना, सांगा ना.
साडेचार हजार पडतात.
मित्रांनो, साडेचार हजार प्रमाणे सांगताय. एक पाट आहे, दोन बोकड आहेत. साडेचार प्रमाणे तिघी घेतला, साडेचार प्रमाणे भेटतील. बाकी तिकडे पण दिसत आहे, तुम्ही पाहू शकतात. भागवत दादा तुम्हाला अं, बैल बाजार पण दाखवणार आहे. फक्त आता बैल बाजाराला तिकडे बस भरतो बैल बाजार. सुरुवात चालू आहे बैल यायला. बाजार भरला का एकदा मग तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत मी बकरी बाजार कव्हर करतोय. इकडे दिसत आहे भाऊ. शेतकरी की व्यापारी? व्यापारी. कुठले गावचे? काय किंमत आहे? किंमत दोघांची सतरा. मित्रांनो, दोघांची सतरा हजार. याची काय सांगता दादा?
ए, यांच्याकडे मोठा बोकड आहे काळा.
सात हजार रुपये. सात हजार रुपये.
विक्टर जातीचा बोकड आहे.
<laughs> भेटेल का तो?
कोणता रे? गावरा नाही वाटतं.
चला, चालायला जागा नाही आहे तरी येऊ आपण इकडे गावरानी बक बोकड पाहायला.
काय आहे?
मित्रांनो, ज्याला कोणाला कटिंग मार्केटमध्ये काम करायचं आहे त्यांनी एकदा बघायचा बाजार वगैरे.
जत्रेचा
हो दादा नमस्कार. सब कटिंग का माल है अपने पास आज?
हो, कटिंगचा माल आहे.
सब बकरे. मित्रांनो, जे कोणी कटिंग मार्केटसाठी
जत्रेला चालतंय बोकडे, जत्रेसाठी आणलेले.
जत्रेसाठी, हो हो बरोबर.
यात्रेला कापावतील.
काय किमती असतील यांच्या? कुठून कुठपर्यंत आहे?
हे सात पाच हजार पर्यंत वरून दहा हजार पर्यंत.
पाच पासून दहा पर्यंत आहे. मित्रांनो, पाच पासून दहा पर्यंत राहतील,
लहान मोठ्या सगळ्या बकरे, लहान मोठे.
लहान मोठे. जर कोणाला कटिंग मार्केटसाठी काम करत असेल तर मला बरेच फोन येतात, दादांचा नंबर घेऊन घेतो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर अठरा छप्पन्न तीस.
नव्याण्णव सत्तर अठरा छप्पन्न तीस. तुमचं नाव?
नासिर भाऊ चाळीसगाव.
नासिर भाऊ, चाळीसगाव.
नासिर भाऊ चाळीसगाव.
ठीक आहे. मित्रांनो, चाळीसगावचे व्यापारी, ज्यांना कोणाचं दुकान असेल, दुकानासाठी तुम्हाला आठवड्याला माल लागत असेल, यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला माल भेटून जाईल. इकडे पण दिसतंय बच्चे वगैरे. भाऊ, काय किंमत जोड्याची?
भाऊ साडे दहा हजार रुपये.
साडे दहा हजार जोड्याची. पाड बोकड आहे का?
दोन्ही बोकडे.
दोघी बोकड. हो दादा, लाईव्ह चालू आहे आज. हा हा. मित्रांनो, हे एक बोकड दिसतो, गावरानी आहे. बो- बोकड आहे ना? शेतकरी का? कुठलं गाव? मेवंबारे. काय किंमत आहे?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार. मित्रांनो, बच्चे बघा, जंड क्वालिटीचं बच्चा एकदम. साडेसहा हजार किंमत सांगताय. ठीक आहे, सौदा होऊन जाईल कमी. अं, मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर बाजार चांगला भरलेला दिसतोय, मध्ये बाजार भरलेला आहे. आता इथून पुढे जे दसऱ्याचे मान मानते असतील लोकांचे किंवा यात्रा भरतील इथून पुढे, तर कटिंग मार्केटला डिमांड येणार आहे. आणि जे लोक म्हणायचे पावसाळ्याचे तोंडाला बोकड घेऊ नका, आता पावसाळा म्हणजे बऱ्यापैकी पाऊस आता पावसाळा संपण्यात आलेला आहे, तरी पण अं, दिवाळीपर्यंत पावसाचं सूचना आहेत, दिवाळीपर्यंत पाऊस आहे असं सांगितले. पण आता इथून पुढे मान मानतेसाठी पोझिशनच पाहायला आला. दादा, तुम्ही सांगा पोझिशन काय बाजारामध्ये? तुम्ही लय घाण पोझिशन आहे.
लय घाण पोझिशन आहे, लय घाण.
बरं, गिऱ्हाईक जास्त आहे का माल जास्त आहे?
माल जास्त आहे.
माल जास्त आहे. मित्रांनो, माल जास्त आहे. माल जास्त म्हटल्यावर शेतकऱ्यांचा जो घेणार आहे त्याचा फायदा राहील, कारण की माल जास्त आहे. इकडे दिसत आहे, हे बघा. रवींद्र दादा नमस्कार. एकोणतीस लोक पाहत आहे, दहा लाईक आहेत. लाईक वाढवा मित्रांनो जास्तीत जास्त. मित्रांनो, तुमचे जेवढे लाईक राहतील, जेवढे लोक पाहशाल, तेवढं मला अजून जास्त प्रेरणा भेटेल व्हिडिओ बनवण्यासाठी. हे बघा,
तुमने येडा मग एवढा सौदा कर द्या आमदार.
कोणता सौदा करतो आज? बोकड गावरानी मध्ये जास्त दिसत आहे, शेळ्या मोठ्या शेळ्यांपेक्षा बच्चे चांगले दिसत आहे.
भाई क्या कर है नाही ना.
आणि व्यापाऱ्यांपाशी जास्त बोकड दिसतोय. कोकरू दाखवा. कोकरूचा बाजार नाही मित्रांनो हा,
सध्या जात नाही म्हणा भाऊ. जत्राचा बाजार चालू सध्या.
जत्रेचा बाजार चालू सध्या.
घरगाव, सांगवी, बोटरा, चिंचबाग.
बर बर. मित्रांनो मध्ये लय गर्दी, दुसऱ्या जागा नाही.
बारा हजार रुपये लोक नाही, ते चालू आहे.
घेतले का? चालू आहे. काय किंमत सांगताय?
सांगितले बारा हजार रुपये सांगितले.
बारा सांगितले. हे दादा घेत आहे, तुम्ही देणार आहेत? तुम्ही किती मागितलं? साडे साडे ग्यारा. आणि तुम्ही बारा करून टाका.
बारा हजार.
जवळ आहे शेतकरी ते शेतकरी सौदा करा.
शेतकरी आहे.
हो करा. इकडे पण बच्चे दिसतात. चला इकडे विशाल भाऊ गडरी यांच्याकडे जाऊ आपण. अं, ज्याला कोणाला कटिंग मार्केटमध्ये उतरायचं असेल. नमस्कार दा, नमस्कार. आपले व्यापारी साहेब रावते यांच्यापाशी आलोय आपण आता. किती बच्चे शेट आपल्यापाशी?
आपले पन्नास, आता उरले बारा.
पन्नास बच्चे. आता उरले बारा. मित्रांनो यांच्यापाशी नेहमी तुम्हाला बच्चे घ्यायला भेटेल किंवा मोठ्या शेळ्या पण घ्यायला भेटतील. यांचा नंबर सेव्ह करून ठेवा. काय किमतीचे असतील?
साडेपाच, सहा, साडेचार.
अशा चालेल, ठीक आहे. हे बघा मित्रांनो बच्चे साडेपाच, चार, सहा जसे घ्यायचे तसे बच्चे भेटतील. मोबाईल नंबर सांगा. सांग.
त्र्याण्णव त्र्याण्णव छप्पन पंच्याऐंशी सत्तावीस पन्नास.
हा, त्र्याण्णव छप्पन पंच्याऐंशी सत्तावीस पन्नास. मित्रांनो यांचा नंबर आहे. चाळीसगावला पाटणा रोड, काटेवाडी शेळीचे विक्रेता आहे ते. गावरानीमध्ये बच्चे पण विकतात, मोठ्या शेळ्या पण भेटतील तुम्हाला.
हा मिळते चांगली मुलाखत द्या भाऊ. अरे आपलं नाव
विशाल भाऊ बोल बोल. किती बच्चे आहेत?
तीस बच्चे होते.
बत्तीस होते.
हा एवढे राहिले आता बस.
मित्रांनो हे स्पेशल ज्याचं दुकान असेल, दुकानासाठी माल लागत असेल किंवा ज्याला गावरानीमध्ये बोकड पालन करायचंय त्यासाठी हे बोकड आहेत. काय किमतीचे आहेत?
सहा हजार सांगायचे, साडेपाचशे द्यायचे.
सहा सांगायचे, साडेपाचशे द्यायचे.
पट्टी आज
हे बघा, सहा सांगायचे, साडेपाचशे द्यायचे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा. नव्वद एकोणपन्नास हा चोपन्न छप्पन झिरो आठ.
चोपन्न छप्पन.
विशाल गडरी. ठीक आहे. हे बघा, चला चला अजून आज मोठ्या शेळ्या आहेत, त्यात कमी दिसत आहे. बच्चे चांगले आलेले आहेत आज.
वा चौदा हजार रुपये.
दहा दोन मिनिटं. अं, मोठ्या शेळींचे का हो? मोठ्या शेळींनी आज तोतापरी काय सांगता?
नाही, आज किल्ले दोघांचे दहा हजार सांगले, आठ हजार मागताय.
ये चीज दोघांचे
दहा हजार सांगले.
पाट आहे का बोकड तो?
दोघं बोकडे.
दोघे बोकड आहे का? कसे मागताय?
त्यांना आठ हजारचे मागताय.
बरं. मोठ्या शेळ्यानी घास भाऊ कुठे आज?
नाही, आज मोठ्या शेड्यानी एक बोकड्या दिला तेरा हजाराला.
भाऊ आहे का?
भाऊ आहे बाजारात.
मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणावीस झिरो सहा एकोणसत्तर पस्तीस पस्तीस.
बहात्तर एकोणावीस झिरो सहा एकोणसत्तर हां पस्तीस. विकास पाटील. हा हे बघा बोकड दिसत आहे.
चला चला चला, सोनू चव्हाणकडे शेळ्या घेऊ का?
नऊ हजार.
घ्या दादा, शेळ्या बघून घ्या, व्यवस्थित चांगल्या घ्या, काही टेन्शन नाही. काय किंमत आहे बच्चावालीची?
बच्चेवाली अठरा हजार.
अठरा हजार रुपये. हे गाबणींची?
या दोघींचे गाभणींचे सोळा सोळा हजार.
सोळा सोळा हजार रुपये. बरं, किती शेळ्या आहेत आज?
माझा आठ होत्या, तीन राहिल्या आता.
आठ होत्या, तीन राहिल्या. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंचेचाळीस झिरो आठ पंचेचाळीस पंचेचाळीस.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंचेचाळीस झिरो आठ पंचेचाळीस. तुमचं नाव?
मनोज पाटील.
मनोज पाटील, नगरजवळ. हा, इकडे पण दिसत. या जोड्याची काय किंमत आहे?
जोड्याची अठरा हजार.
नमस्कार नमस्कार. हा, काय नाही, बस व्यवस्थित आहे.
अठरा हजार अठरा.
अठरा हजार दोघांची. हा, त्या बकरींची?
बकऱ्यांचे तेवीस हजार.
तेवीस हजार रुपये दोघांची. गाव नाही. हे बघा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा.
पंचावन्न एकसष्ट बारा.
हा, पंच्याण्णव एकसष्ट बारा एकोणनव्वद सदोतीस.
पंच्याण्णव एकसष्ट बारा. एकोणनव्वद सदुसष्ट.
तुमचं नाव?
सदुसष्ट.
एकोणनव्वद सदुसष्ट सदुसष्ट.
संजू चौधरी.
तुमचं नाव?
संजू चौधरी.
संत चौधरी. मावशी, काय सांगा बोकडची किंमत? बोकडची किंमत दहा हजार रुपये. मित्रांनो, दहा हजार सांगता. कितीला मागितला? कितीला मागितला? मागितला कितीला? नऊला मागताय का? मित्रांनो, नऊला मागताय, दहा हजार सांगताय मावशी.
हा ना.
लय भाऊ.
काही नाही का?
हा काठी.
काय किंमत दादूची?
हा, सांगायचे नऊ हजार.
किंमत सांगायची नऊ हजार.
बोला, काय देता तुम्ही?
मी नाही देणार भाऊ काही.
माग मागणी झाली त्याची.
कितीला?
मागणी झाली साडेपाच लाख.
साडेपाचला. काय बोकडे का पाडी? बोकडे.
बोला.
हे बघा बोकड. मोबाईल नंबर सांगा तू.
हा, त्र्याहत्तर पंच्याऐंशी सतरा एकवीस.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सतरा एकवीस.
बकऱ्या लागल्या, बकऱ्या भेटतील आपल्याकडे.
नंबर पुरा सांग ना.
चोपन्न.
चोपन्न.
बकऱ्या लागल्या, बकऱ्या.
बकऱ्या पण भेटतील मित्रांनो. चला इकडं इकडं बकऱ्या दिसताय. हे बघा, भरपूर शेळ्या आहेत. बा बाजार भारी. चला मित्रांनो, जवळपास आता आपण चौदा साडे चौदा मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे, बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण बैल बाजाराकडे जाऊ. ते नवीन व्हिडिओ बनेल बैल बाजाराचा. तो व्हिडिओ सगळे संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल तुम्ही नवीन चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाईव्ह दाखवण्याचं कारण असं, जी वस्तू तुम्हाला समजा आता मी लाईव्हमध्ये दाखवली ती तुम्हाला आवडली असेल, मोबाईल नंबर दिलेला आहे, जागेवरती सौदा करा, टोकन मारा, ती वस्तू लगेच घेऊन जा. चला, धन्यवाद.